भाऊजी, तुम्हाला एवढ्या शहरात पुण्यात तुम्हाला गाडी भेटली नाही, बुलेट ते बी काय आव तुम्हाला दहा चाकी नाहीतर काहीतरी आणायला लावा, मग तुम्ही घेऊन या चाल पटाक दिसणं. बुलेट भेट ना ती बी शहरात, काय रे देवा. आणि चार पाच हजार घेऊन आलाय बे तुम्ही. हा बुलेट बुलेट करताय आव, दहा पंधरा लाखानं महाग लागली तरी माणूस घेऊन येईल की तुमच्यासारखं. व बुलेटवर फिरायचाय, येड मारायच्यात, माझ्या पुन्हा फिरायचंय ना बुलेटवर तुम्हाला. आय मागना साग, आ कशाला घेऊन आला तोंड इथं? जाऊ माघारी, बुलेट घेऊनच या. मी बुलेट आणणार आहे, मी बुलेट आणणार आहे. आणा की एकदा ठेवा घरी, बघा त्या गाडीचं कसं होतंय. अगं जेसीबी दिसते का? दगड म्या फोडून ठेवली ते कारी कारी कडून दगड, कळलं का? तुम्ही या तिकडून गाडी सजवून, मी तयार आहे इकडून जेसीबी ट्रॅक्टर घेऊन गाडीला. गाडी आली की एका कुच्यातच गाडी फुटली पाहिजे. बघा मग काय, तुम्ही सज्ज राहा तिकडून, मी इकडून सज्ज आहे. आणि आता बुलेट घेऊन या, मी बी इकडून तयार आहे. आ काय पाकच नादवला या बुलट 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 करून. तुमच्या जीवाला पटतंय तेवढंच मला बरं आहे, मला तर अजिबात सकट तुमचं पटत नाही. आ आणि मला म्हणताय हळदी कुंकाच ताट घेऊन उभा राहा. कशाला मला हळदी कुंकाच ताट तुमची गाडी पुजायला पाहिजे हो? आ नाही की तुम्हाला कापड करते, दहा बारा हा हजाराचा ड्रेस आणते, परत काय चपली आणते, चांगलं नटवते तुम्हाला, टावेल काय म्हणजे टोपी ही सगळं आणून तुमचा पुरस्कार करते पहिल्यांदा हार ही आणून, माझ्या दिरानं लय भलं मोठं काम केलंय म्हणून, हाय का नाही? आ भलं मोठं काम केलंय माझ्या दिरानं, कधी नाही मिळणारी वस्तू गाडी घेऊन आली आता म्हणते की. हा घर आव पाक पडायला लागलंय, कसा खिडक्या आहे द्या. हा ह्याच तुम्हाला काय नाही सुखदुःख नाही, तुम्हाला गाडीचं पडलंय या. असं जगात तर मी तुमच्या एवढं येड माणूस या जगात बी बघितलं नाही, तुम्ही एवढं येड निघला. हा शान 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 म्हणून पाकच येडून करावं, जरा नीट वागत जावा की. तुम्हाला आवडेल, तुमच्या बुद्धीला आवडेल तेवढं तरी वागा तुम्ही नीट. हा पाकच येड्यागत करू नका. आणि मला काय म्हणताय, हिनं पनवती माग लागली, हिनं माझे हे केलं बी, पण तुम्हाला घ्यायची नाही. हा स्वस्त मिळेल म्हणताय वी, कुठं सकट स्वस्त मिळत नसती, ह्याच्यापेक्षा महागाई लागणार बघा मग. हा मला म्हणताय ना सारखं तसं, पनवती माग लागली म्हणजे काय व? हा कुणाला पनवती म्हणताय? तुम्हाला सोपतंय का पनवती म्हणायला? हा काय बोलाव, जिबीला हाड आहे का तुमच्या? पनवती मला म्हणताय मोठ्या भाऊजाईला, एवढं तुम्हाला भान राहू द्या जरा.
पनवती उलट तुम्ही दारात घेऊन यायला लागला, एवढं ध्यानात ठेवा. हा, गाडी काय आपल्यासाठी पैसे घेऊन येणार नाही, काय निवारायला तुम्ही त्या गाडी खाली बसणार नाही, घरातच येऊन बसाल ना. तुम्हाला गाडी आणायची ना, घरात तुम्ही एक पाऊल सकट ठेवायचं नाही. आता गाडी खाली सावलीला बसायचं, गाडी खालीच जेवायचं, गाडी खालीच स्वयंपाक करायचा आणि गाडी खालीच झोपायचं बी. तुम्ही घरात एक पाऊल सकट टाकायचा नाही, तुम्ही सांगित नाही म्हणचाल. घराची काय तुम्हाला ही नाही ना, घर बांधणार आहे बांधणार आहे, का बांधणार आहे? सगळी बोकांडी पडल्यावर घर का बांधणार आहे तुम्ही? चार पाच वर्षांनी हे घर कुणाच्या अंगावर पडल, मग तुम्ही घर बांधणार. एवढं तुम्ही हुशार माणूस आहे का नाही? टकुऱ्याला जरा म्याड असल्या करू नका, नीट वागा. आणि पटाक दिस ना इटाचा लोड घेऊन या, गाडी बुलेट घेऊन येऊ नका दारात, एवढंच मला तुम तुम्हाला सांगणं. टकुर नुसतं दुखून गेलंय, दिवस मावळत आला तरी तुमचा अजून पत्त्या नाही. तीन चार दिवस झालेला गेलाला तुम्ही बुलेट बुलेट करून पुण्याला, अजून आला नाही इथं. आणि तुम्हाला कशाची काळजी आहे बा? हा, येतानाच घेऊन यायची दहा लाखाची का असना, पण बुलेटच वरच बसायचंय ना मला, बुलेटच आणायचे दारात मला म्हणल्यावर, हाय का नाही? हा, अव खालनं कमेंट येते द्याय, घर बांधा दादा घर बांधा पहिल्यांदा, तरी तुमच्या टकुरीत हिथं हिथं शिरना नाही, मला बुलेटच घ्यायचे, मला बुलेटच घ्यायचे. मित्रांचं तर जरा ऐका, मैत्रिणीचं, हा बहिणीचं भावाचं जरा ऐका. ती म्हणते ती गाडी घ्या दादा, काय गाडी घेऊ नका दादा, घर बांधा, तरी बी तुम्ही ऐका ना. या काय करायचं काय नाही. गाढवा पुढं वाचली का तर गाढव म्हणतो रच्चाच गोंधळ बारा, असं झालंय माझ्या दिराचं. टकुर मी किती फोडलं या दगडावर तरी मी बुलेटच आणणार, असं आहे त्यांचं. आ जरा टकुरी पडल्याने वागू नका, नीट वागा. पटाक दिसणं घरी या, दिवस मावळला तुम्हाला पुण्यातनच हालायला, तुम्ही घरी कवा यायचा? बारा एक वाजवायची का? पटाक दिसणं आपलं आपलं घर बागावं, लेकरं आहे ती, भाव आहे सोन्यासारखा तुमचा, आधीच म्हणता ना माझा भाव आहे. आ तुमच्या बाजूनं भाव असला की दुसरं कोण नसलं तर चालत, हाय का नाही? हा, काय तुम्हाला पटतंय? मला काडीचं सकट कुणाचं पटत नाही.
आ कुणाला पटतंय त्याने हळदी कुंकाचं घेऊन बसा, नसलं तर दगड घेऊन बसा. तुम्हाला सांग, मला सांगायची तुमची काय गरज आहे? माझी मी काय बी करेल. हा तुमची बुलेट अजून हातात नाही ना, दारात नाही ना, कुठं गावात नाही ना, फोनात दिसना. कशाला तुम्ही मिजी थाटण करायला लागलाय व? आ गपची बसा की जरा. काय बुलट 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 करताया? तुम्हाला पटतंय, मला काळीचं सकट पटत नाही तुमचं. ह्या माणसाला संसाराची आच नाही, ही माणूस काय परपंच करणार? आ माझ्या जीवनात मला बुलटच घ्यायचे. तुमच्या जीवनात तुम्हाला बुलेट घेतली की आण पाणी लागत नाही, काय सकट लागत नाही तुम्हाला, ऐका नाही? आ ही टकुरीतनं खूळ पूर्णपणे टाक, काढून टाका, कारण मला काय ह्या बुलेटची गरज नाही, कळलं का? हा आणि काय म्हणता मी बाथरूम बांधून दिलं नाही. बाथरूम मी बी बांधून दिलं असतं, मला फुलं घेतली असती तर. आ मी बुलेट घेऊ घ्यायला दिली असती, पण घर बांधल्यावर मी बुलेट घेऊ लागितलं असतं की. आ नसते घर बांधल्यावर माणूस कुठलं पण काय बी करू शकते, पण घर नाही राहायला बुलेटला तुम्हाला होकार देऊन काय करायचंय? त्याला घालायचं चार पाच हजार, काय चार पाच लाख, हजार म्हणते या. हा चार पाच लाख बुलेटला, घराला का पैसे यायचं? दोन चार महिन्यानं बांधायचं म्हणताय, तुम्हालाच फेडायला लागते की आता दोन चार वर्ष तेवढं. आणि कवा तुम्ही घर बांधायचा? पाक पडतंयच बोकांडी. आणि वरच्या घरात तुम्ही पाऊल सकट टाकायचं नाही आता. खालच्याच घरात झोपायचं, खालच्याच घरात जेवायचं, खालच्याच घरात हे करायचं, स्वयंपाक करायचं. उगाच टकुरा खाल्लं यावं. काय बुलट बुलट करता, या जगात आहे का नाही कोणाला बुलट? हा पाकच येड्यावणी, एवढं पण ना धुवून जाऊन माणसानं, कळलं का? जरा नीट वागा. मला वाटलंय की दीर अगं बया आता बुलेट घेऊन यायचाय म्हणून मी जेसीबीने दगड गोळा केली. हा आधीच म्हणताय ट्रॅक्टरात चढून दगड गोळा कर, दगडा संग काय नाही, बुलेट संग, बुलेटच्या मालकाला सकट ही करायचं आहे. हा हाणायचे ते दगड. अव तुम्हाला असं बोलून सकट तुम्हाला फरक पडना तर तुमच्या पुढे काय करावं माणसानं सांगा. आ पाकच येड्यागत कसं करताय भाऊजी? बुलेट घेऊ नका तुम्ही, आपलं घर बांधू, चांगलं होईल. लेकरं आहे ती बारकी, परत मोठी होते ती. आ काय एवढं बी टकुरी शिरना तुमच्या. बुलेट घेऊ नका अजिबात. बुलेट तर घरी आली हो का तुम्हाला दगडात नाही फोडणार तर माझं नावच सांगा.